जय भवानी, गणपती बाप्पा.
नाही नाही हो उद्या उद्या एक दोन मिनिटं थोडे पदाधिकारी येतात का पुढे? पुढे या, पुढे या. हा, या सगळे कॉमन एक फोटो काढू तर थोडस हे करा, स्पेस द्या थोडा.
बाप्पा मंगलमूर्ती.
हा, इथं बघा सगळे समोर.
वाद्यपूजनाला प्रमुख उद्घाटक म्हणून लाभलेले पोलीस निरीक्षक साहेब शेख साहेब, युवा नेते राजसिंह निंबाळकर, पत्रकार बंधू अमजद भैया, पवार सर, बाळासाहेब गोरेमामा, तुमचे अध्यक्ष शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे गौरव बागल व शिवभक्त व गणेश भक्त मित्रमंडळी.
ढोल ताशाचे पूजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी हजर असलेले अध्यक्ष कोकाटे साहेब, गोरे साहेब, निंबाळकर साहेब, नाना आणि बाकी लोकांचे मला एवढे परिचय सध्याला नाही, आपण याच्यापुढे परिचय करून घेऊ. आणि मी आता नुकतंच जॉईन झालेलो या ठिकाणी आणि आपल्या सगळ्याकडून सहकार्याची अपेक्षा ठेवतो आणि शांततेत यावर्षी आपण गणेशोत्सव साजरा करू याबद्दल मी सगळ्याकडून एक गवाही घेऊ इच्छितो. आणि माझा बोलावून सत्कार केला आणि माझ्याकडून भूमी इथं पूजन करून घेतलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य मंडळाचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्व बालेकिल्ला प्रतिष्ठानच्या गणेश भक्तांना, गणेश मंडळाचे सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपलं जे ढोल ताशा पथक आहे व आपण जे काही विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतात त्याला नेहमीच आम्ही सर्वांचं पाठबळ असणार आहे, शुभेच्छा असणार आहे. या वर्षी नवीन काही संकल्पना घेऊन आपण कार्यरत राहतात हा आजच्या या उद्घाटनाच्या निमित्ताने मी आशावाद व्यक्त करतो. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या धाराशिव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेख साहेब, त्याचबरोबर आमचे गौरवजी बागल, संदीपजी कोकाटे, जयराजजी खोसले, गोरे सर, लिन काका व नवनिर्वाचित अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधूंचे मी आमचे ह्या भागामध्ये जुनं घर आहे, त्यामुळे आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो व बालेकिल्ला प्रतिष्ठानला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां सर.
जय शिवराय. प्रथम सगळ्यांना बालेकिल्ला प्रतिष्ठान कोकाटे गल्ली धाराशिव हे आपण बारा वर्ष आपलं हे प्रतिष्ठान आपण उभं करण्यात आलेलं आहे.
कांबळे सर, मोबाईल थोडं.
या प्रतिष्ठानात आपण विविध प्रकारचे रक्तदान, आपण वृक्षारोपण आणि असेच सामाजिक काम आपण बारा वर्षाच्या आत्तापर्यंत आपण करण्यात करत आलेलो आहे स ह्याच्यामध्ये.
या वर्षी काय उपक्रम होते आपण?
यावेळेस आम्ही वृक्षारोपण आणि आपलं ढोल ताशा पथक ह्या वर्षी आहे आपलं.
इतर मंडळांना काय आव्हान कराल आपण, जे वायफट खर्च करतात, असे जे करतात त्यांना काय आव्हान कराल?
जे जे की बाबा आपलं जे पारंपरिक वाद्य आहे त्यांना तुम्ही पहिलं तुम्ही प्रोत्साहन द्यावं. ही डी जे ही त्या ह्याच्यामध्ये जरा कमी जी म्हणजे लोकांना न त्रास होता आपलं पारंपरिक वाद्यच स्वीकारावं.